पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी सचिन चिपटे, Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. आज आपण इथे ओम श्री गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळ स्पर्धा पंचवीसावा रौप्य दिन आज इथे सादर होत आहे. तर आपण सावंत साहेब यांच्याकडून जाणून घेऊया कार्यक्रमाची रूपरेषा कशा पद्धतीने.
रामकृष्ण हरी. आज या शुभ दिनाची आम्ही गेले चोवीस वर्ष वाट बघत होतो आणि आज हा पंचवीस वर्ष रौप्य महोत्सव आमच्या नशिबी आला आणि खरोखरच आम्ही ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळ भगवंतांचे खूप आभार मानतो की ज्यांनी हे व्यासपीठ दिलं, नवीन पिढी पांडुरंगाची सेवा घडवण्याची जी आम्हाला संधी दिली, त्याचा आज सकाळपासून शुभारंभ चालू होता. सकाळी खूप मोठ्या जल्लोषात दिंडी आपण साजरा केली, त्यानंतर दीपप्रज्वलन साजरा केलं. आता येणारा थोड्याच वेळात भजनाची सुरुवात होईल. दुपारी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सहा वाजता ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वर हरिपाठ nalasopara यांचा खूप सुंदर असा हरिपाठ होईल. त्यानंतर युवा कीर्तनकार ज्यांनी महाराष्ट्र अख्खं गाजवलं असे सर्वांचे लाडके ज्ञानेश्वर मारे महाराज पठाडे यांची कीर्तन सेवा होईल. त्याचबरोबर खरोखरच आम्हाला खूप अभिमान वाटतो की ज्यांनी हे ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळ हे रोप रोप लावलं त्या माऊलींचं सर्वप्रथम आम्ही मंडळाच्या वतीनं खूप खूप आभार मानतो, कारण ज्यांनी व्यासपीठ तयार केलं म्हणून आमच्यासारखी आज यंग पिढी कुठंतरी महाराष्ट्राचा वारसा चालवत आहेत. आज सन्माननीय आमचे जाधव साहेब असतील, सन्माननीय आमचे कदम माऊली असतील, यादव माऊली असतील, कोळेकर माऊली असतील, साळुंके माऊली असतील, आज ढगाळे माऊली असतील, शरद जाधव माऊली असतील, शरद कोळेकर माऊली असतील, मयंक माऊली असतील, खरोखरच अभिमान आहे की आमच्या नवीन पिढीला कुठंतरी हे घडवत आहेत आणि त्यांनी आम्हाला ही छोट्या छोट्या गोष्टीतून कसं तयार व्हायचं ही शिकवली आणि खरोखरच आपल्या आईवडिलांच्या माध्यमातून जशी मुलं कशी घडवतात हे माझ्या ओम गुरुदेवकडून शिकावं. खूप काही बोलायसारखं आहे माऊली. कार्यक्रमाची खूप वेळ जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे जास्त बोलता येत नाही. त्याच्यानंतर आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय गणेश पवार थोडे बोलतील.
रामकृष्ण हरी सर्वांना. ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळ पंचवीसावा रौप्य महोत्सव. आपण गेले एक वर्ष या उत्सवाच्या आतुरतेने आम्ही सर्वजण वाट पाहतो ही स्पर्धा म्हणजे वर्षातून जानेवारीमध्ये महिन्यामध्ये आम्ही ठेवतो. ही स्पर्धा नसून एक आमचा कौटुंबिक मेळावा आणि ह्या स्पर्धेसाठी आम्हाला येण्यासाठी खूप आतुरता वाटत असते आणि ह्या क- कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वजण ती गेले तीन महिने तयारी करत आहोत आणि तीन महिन्याची मेहनत असा काही पाहिला एवलेसे रोपं लाविलेद्वारे त्याचा वेलो गेला गगनावरी. आणि खरोखरच ज्या व्यक्तीने दानाजी जाधव साहेबांनी असे भ- भरपूर मंडळी सर्वांचे मी वेळाअभावी नाव घेत नाही आणि अशा व्यक्तीने हे रोपटं लावलं आणि गेली पंचवीस वर्ष या रोपट्यांना आता चालत आलेलं आहे. आणि ह्या मोरेगावमध्ये आत खरोखरच अ, पंढरपूर उतरतं आणि सकाळपासून आपण पाहिलं की दिंडीचा महोत्सव आणि ह्या ठिकाणी अ, विठ्ठल रुक्माई आणि छत्रपती शिवाजी महाराज असे भरपूर आपण देखावे धावलेत आणि खरोखर खूप अभिमान वाटतो. आणि ह्या मंडळाशी आपण बघितलं तर सर्वजणांचं नातं ह्या मंडळासाठी सर्वजण सभासद एक रातोन दिवस मेहनत करतात आणि ह्या मेहनतीचं फळ आज हे आम्हाला सर्वांना पाहायला भेटलं. आणि जय हरी.
Thank you sir.